हाय नमस्कार फ्रेंड्स, मी Vijay Jadyar आणि पुन्हा एकदा आज खूप दिवसांनी तर ब्लॉग काढतोय, कारण नवीन सीझनचा नवीन पाऊस नवीन वर्षाचा असा धुमाकूळ घालतोय की दोन चार दिवस मित्रांनो मी आता सध्या बाहेर होतो दोन अडीच महिने, तिकडे नेटवर्क नसल्यामुळे मी ब्लॉग काढू नाही शकलो. तर आता तर अशी परिस्थिती आहे की मित्रांनो मी स्वतःचं घर बांधतोय, म्हणजे नवीन एक घर बनवतोय. तर आता पाऊस सुरू झाला आहे, तर अचानक आता पाऊस असल्यामुळे अशी दुर्दशा झाली आहे घराची, तर की मातीचं काम तर पहिलं करून झालेलं आहे, आता राहिलं आहे बांधकाम करणे. फक्त एवढंच की पावसामुळे नाही इलाज आहे, पण आता तुम्हाला जाऊ शकतो. बघू शकता मित्रांनो आत्ता खूप पाऊस आलेला आहे आणि सगळं काही मांडव वगैरे आमच्या दादाच्या काळातला मांडव आहे हा, तर सगळं उडून गेलेलं आहे, वादळ वगैरे झालं आहे आणि सगळं उडून गेल्यामुळे तोडफोड वगैरे झालं आहे. त्याचं जो कळ्याचा खांबा असतो तोही तुटला आहे आणि बघू शकता माझ्या पाठीमागे हे इकडं आपलं घर आहे. आता इथे वाळू ठेवायसाठी मी जागा केली आहे आणि तेवढ्यात पाऊस आला आणि मित्रांनो उद्या आपली वाळू येणार आहे, तर कसं होईल आणि काय करायचं हे आता डोक्याला ताप. बघा हे आपलं घर आहे, पूर्ण मातीचं काम संपलंय करून आणि आता फक्त राहिलंय ते हे सगळं चिरं पाडून बांधकाम करायचं आहे, परत खोदकाम करायचं आहे. मित्रांनो तिकडे बघा छोटासा तुम्हाला एक झोपडं दिसतंय, ते मी असतो तिथे, म्हणजे सामान वगैरे आहे आपलं तिथे कामाचं. आणि असा पाऊस आल्यामुळे मी तिथे राहू शकलो नाही आहे, कारण चारी बाजूने जड वगैरे मारल्याने तुम्हाला ऐकू येतंयच, बघू शकता म्हणजे विजा वगैरे चमकतायत, जोरदार कडाकतंय वगैरे. अशा प्रकारे मी आता एकदम म्हणजे टेन्शनमध्ये आलोय की उद्या करायचं काय नेमकं आणि कसं करायचं, तर दाखवतोय आता.
राजापूरला पावसाने सुरुवात केलेली आहे आणि हा नवीन वर्षाचा सुरुवातीचा पाऊस म्हणजे लोक म्हणतात की नासाडीचा पाऊस असल्यामुळे हा पडतोय, पण असं काही नाही. मेच्या पंधरा तारखेनंतर हा पाऊस चालू होतोच मित्रांनो. आणि सहसा म्हणजे हा नासाडीचा पण म्हणू शकता येईल, पण शक्यतो आपण पाहू शकता इकडे सगळ्या पावसाने वाट लावलेली आहे सगळ्यांची. हे बघा, हे अशा प्रकारे खाली पण आलंय, तुटलंय आणि पाणीच पाणी झालंय खाल्यामध्ये. हे बघा, बघू शकता अशा प्रकारे पाऊस जोरदार आलेला आहे आणि खूप सारं वातावरण दोन मिनिटात बदलून टाकलंय. संध्याकाळचे आता साडेचार होऊन गेलेले आहेत आणि आता पंधरा मिनिटानंतर क्लायमेट चेंज झालेलं आहे मित्रांनो. हे बघा, हे लहान मुलं वगैरे आता आमच्या भावाची मुलं आहेत ही, ते आंघोळ वगैरे करतात, मजा घेत आहेत नवीन पावसाचे, नवीन या वर्षाच्या नवीन पावसाच्या सुरुवातीची. तर मित्रांनो, मी बाहेर जाऊ शकत नाही आहे किंवा दुसरं काही दाखवू शकत नाही आहे, तर पाऊस असल्यामुळे मी सेफ्टी काहीच वापरलं नाही आणि काहीच आणलं नाही. मी अचानक ब्लॉग काढला आहे, जेणेकरून अचानक पाऊस आला आहे आणि अशा वेळेला आला आहे की जिथे मी आता काही सेफ्टी कवर काही जवळ काही नसल्यामुळे मी बाहेर जाऊन तुम्हाला काही दाखवू शकत नाही. जेणेकरून जास्तीत जास्त मी फक्त इथून सर्व काही दाखवू शकतो. जिथे आपलं छोटंसं मांडव आहे, म्हणजे तो पण आता मोडला आहे. तुम्ही पाहू शकता हा मुलगा या थंडगार पाण्यामध्ये नवीन पावसाच्या एकदम मन भरून आनंद लुटताना दिसतोय तुम्हाला. बघा, तो कळशी भरून पाण्याने आंघोळ करतोय मित्रांनो. आणि ही मज्जा तुम्ही पण केलाच असणार, आम्ही पण केलंय, आम्ही तर याच्यापेक्षा खूपच केलंय. तर हा मित्रांनो, तर मित्रांनो कोणी नाराज असेल तर ब्लॉग नाही आपले आले होते, तर सध्या थोडं एक म्हणजे स्वतःचं काहीतरी करायचं असं पहिल्यापासून होतं, पण आता कामं असल्यामुळे किंवा कामं वाढल्यामुळे वेळ नाही भेटत आहे. तर आता अडीच महिन्यानंतर मी कोल्हापूरवरून आलो आहे, जेणेकरून तिकडे नेटवर्क नव्हतं. तर आता इकडे येऊन मी स्वतःचं घर बांधतोय मित्रांनो. मी आता दाखवतोय की
अरे नको, तर माती सगळी वर येता.
अशा प्रकारे पावसाने सुरुवात जोरदार केली आहे. आपण बोलू, दाखवतो मी जरा, आपण थोडं पुढे जाऊया. बघू शकता मित्रांनो, आपलं हे मोठं घर आहे आणि आपण आलो इकडे आणि पावसाचे तो सर्व काही धुमाकूळ घातला पावसाने. बघा, हे अशा प्रकारे तुटलंय.
हा बघा, दरवर्षी छप्पर बनवायचं असतं ते, पण यंदा बनवायच्या अगोदरच तोडून टाकले पावसाने. वादळ वगैरे मित्रांनो खूप झाले. राजापूरला मुसळधार पाऊस. तो बघा ते समोर आहे ना आपला एस टी डेपो म्हणून आहे, राजापूर एस टी डेपो, तो इथून दिसतो. पण आता काहीच म्हणजे पाऊस खूप पडत असल्यामुळे समोर काहीच दिसत नाही. बघू शकता पूर्ण पूर्ण म्हणजे पूर्ण एकदम क्लायमेटच चेंज केलं आहे मित्रांनो. हे बघा पूर्ण बघू शकता इकडे खूप जोरात पडतोय पाऊस, तेवढंच वारं वगैरे आहे मित्रांनो. आजचा ब्लॉग मित्रांनो कसा झालाय तर पहिल्यांदाच आहे आणि नवीन पावसाची सुरुवात आहे, तर दाखवतो तो डिस्क्रिप्शनमध्ये तुम्ही कमेंट करून सांगू शकता. खूप बरेच दिवसांनी ब्लॉग वगैरे आत्ताच काढला आहे, कारण कामातून वेळ नव्हता मित्रांनो. जसं आपलं प्रेम होतं तुमचं, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि कमेंट करा.